हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे तर परवासच होता बघा दिवसभर. आता काही दिवसाला सुरुवात म्हणू शकत नाही मी, कारण की आता जे आहे तर संध्याकाळचे बघा तुम्हाला मी इकडे जे आहे तर टायमिंग दाखवते किती झालेला आहे ते.
ते पाणी आहे का?
आत्ता सात वाजलेले आहेत आणि आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. घरी येऊन पंधरा वीस मिनटं जे आहेत आता आम्हाला झालेलं आहे. पण प्रवास म्हणलं की खूप वैताग येऊन जातो. आणि इकडं चालू आहेत कामं आणि मी जे आहे तर माझं काही नाही.
चार्जर.
दिवसभराचा प्रवास करून जे आहे तर फायनली आता आम्ही जे आहे तर पोहोचलेलो आहोत आणि चालले आहेत इकडे गप्पा गोष्टी मज्जा मस्ती चालू आहे. आणि खूप वेळ झाला यायला, काय करणार, दिवसभराचा प्रवास होता आणि त्यानंतर जे आहे तर मग मुलं होते हे होते त्यामुळं. आणि माझा अवतार जे आहे तर तुम्ही पूर्णपणे इग्नोर करा. आणि बघा इकडं आमची फलटण दाखवते मी तुम्हाला कशी बसलेली आहे. आणि इकडं परिवाराचं जे आहे त्या गप्पा गोष्टी ह्या चालू आहेत. बघा इकडं आमच्या जे आहे तर कशा बसणं चालू आहे. हे बघा पूर्ण परिवार जे आहे ना तर हे आहे. आणि इकडं काय चालू आहे, गहू काढले आहेत, दळण राहिलं आहे वाटतं, आठवण नसेल दळण आणायचे. हां हां मी आणलेलं होतं आताच घरी, असं काही नाही.
आणि मग आता आठवण आली. म्हणलं अगं बाई आहे पण
तर हां दळण का दळण करते हां.
काय करायचं?
करायच्या तिला ते
तर असं चाललं आहे बघा माझं. आणि खूप खूप जे आहे ते प्रवास दोन तीन तास गेला, त्यामध्ये जे आहे ते मी खूप वैतागून गेले. आणि आता जे आहे ना तर गाडीमध्ये बी बघा, गाडी असू द्या नाहीतर मग हे असू द्या, रिक्षा असू द्या किंवा काही पण असू द्या, खूप वैताग येतो. तसंच मला पण झालेलं आहे आज. आणि आता जे आहे तो उपवास आहे महिन्याचा, त्यामुळे जे आहे तर जेवणाची काही इच्छा वगैरे काही नाही आहे. आणि घरून जायचंय जायचंय म्हणून जे आहे ना तर खूप असं म्हणजे छान वाटत होतं, पण जास्त लांब नसल्यामुळे जे आहे तर मला खूप मज्जा मस्ती वाटली. आणि आता चालल्यात गप्पा गोष्टी. मी जे आहे तर थकून बसलेले आहे, बाकी सर्वांचं चाललं आहे काही काही आतमध्ये काय चालू आहे ते मला काही माहीत नाही, पण उद्याची जी तयारी आहे तर ती खूप भारी आहे असं आहे. काय म्हणला? हां. आणि चालल्यात गप्पा गोष्टी, कोण काय करते कोण काय करते, पण माझी जी आहे तर माझी वेगळीच बडबड आहे. आणि आता मी जे आहे तर खूप थकून गेलेली आहे. काय झालं रे, कशाला वाजवायला? आणि मुलं म्हणताना खाली खेळतात पार्किंगमध्ये, त्यांचं काही नाही. काय काय झालं रे?
ते असंच अधून मधून नाही त्याला माझ्या
उलट चांगलं आहे ना मग, कशाला टाकली बाहेरची लाईट?
माझे मेरा बच्चा म्हणतोय मला.
काय ओके
लावली
हां थोडंसं जे आहे तर बसून घेणार आहे ना. आता मला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये जे आहे तर आता खिचडी होईल, कारण की आज जे आहे तर म्हणतात की सर्वजण थकून आलेले आहेत प्रवासाने आणि पाहुणे मंडळी सगळे एकत्र आहेत.
केंद्रातून आलेलं आहे का ते?
हां केंद्रातूनच आलं आहे. हां मग हां
मला माहित होतं.
आणि असं आहे ते केंद्रातूनच आलेलं आहे, त्यामुळेच मग मी पण म्हटलं ना. आणि मग उद्याच्या स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे आमच्या आत्तापासूनच, कारण की काय होतं माहिती का, मी तर खूप दमून गेले आहे बाबा. आणि स्वयंपाकाला असं काही नाही की मी एकटीच आहे किंवा काही नाही, आमचा पूर्ण परिवार जे आहे ते करू शकतं, पण माझी फॅमिली जी आहे ते खूप मोठी आहे. पण काय होतं माहिती का, कॅमेऱ्याच्या आड आहेत सगळे, <laughs> कॅमेऱ्यापुढं कोणीच यायला जे आहे तर नको बोलतात. तर बरोबर आहे, ज्याच्या त्याचं हे असतं. तर चाललेलं आहे माझं पण. चला माझ्या अवताराकडे थोडंसं इग्नोर करा आणि मी जे आहे ते एन्जॉय करून घेते. आणि दोन दोन दिवस जे आहे ते मी इकडंच आहे, त्यामुळे जे आहे तर चाललं आहे. चला बाद झाला आता बसणं, कारण की <laughs> काही काही गोष्टी ज्या आहेत तर करायच्या आहेत <laughs> असं आहे. तर आता फायनली मी आलेले आहे किचनमध्ये. किचनमध्ये आल्याच्या नंतर जे आहे तर खूप काही असतं करायचं. बापरे, किचन म्हणलं की सगळ्यात अगोदर डोक्याला ताण येतो. आणि इकडे ताट सजत आहे माहिती आहे का, हे बघा इकडं ताट सजलं आहे खायला. कांदे बी आले, आता कांदे खायचे नसते माहिती का, <laughs> आता खायचं नसते का.
लक्षातच नाही माझ्या.
इकडे डाळ पण आहे. <laughs> भूक लागली जास्तीच जरा. चला कोणाचं काही कोणाचं काही चालू झालेलं आहे. आणि इकडं चाललं आहे आता आमचं चलन, बरंच काही काही करा करायचं आहे. आता बघूया कोणाचं काय कोणाचं काय. तर सगळ्यात अगोदर जे आहे ते खिचडी करायची आहे. तर चला मी जे आहे तर खिचडीची तयारी करून घेते. आणि माहिती परवाच तर करून आलेले आहे, पण इथला राडा आवरायचा आहे बघा कसा झाला आहे. काय करणं, आवरावं तर लागणार आहे. हा तर तिकडे चाललं आहे दळण करणं. आणि आता मी फायनली जे आहे तर खूप दमून गेलेले आहे, पण काय करणार, स्वयंपाक करणं भाग आहे. तर चला मी इथंच आपल्या व्हिडिओला जे आहे ते एंड करत आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन असंच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना येणाऱ्या रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. बघूया आता उद्याच्याला मला टाईम भेटला तर ब्लॉग काढील, नाही भेटला तर नाही. पण आता सध्या जे आहे ते मी खूप थकून आलेले आहे, म्हणून खिचडी करायची.